निवेदिता ताईंच्या साथीने माझं स्वप्न पूर्ण झालं, असं निवेदिता सराफ यांच्या मदतनीस सविता नार्वेकर यांनी सांगितलं. पण सविता नार्वेकर यांचं कोणतं स्वप्न नेमकं पूर्ण झालं आणि ताईंनी त्यासाठी त्यांना कोणती मदत केली? तसेच निवेदिता सराफ यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं, पण ते नेमकं कोणामुळे सुरू केलं आणि हे यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचं नेमकं कारण काय होतं, हे जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
पण आता अनिकेतचा जो विषय निघाला, मला सांगा आत्ता अनिकेत आला तेव्हा इथे घरात कसं वातावरण असतं आणि तुम्ही त्याच्यासाठी काय काय बनवता असं?
बनवतो तो सारखाच येत, काकी हे बनव, काकी ते बनव, जाळून टाक ती भाजी, मला ते जळलेली आवडते.
ब- <laughs>
<laughs>
आणि ते अ, असं सवितासारखे मासे कोणी नाही तळू शकत, मी पण नाही.
हा.
मी कितीही स्व- म्हणजे माझं चॅनल चालवू दे, काही चालवू दे, माझ्या चॅनलची प्रत्येक चॅनलला एक बॅक किचन असतं बघ.
हो.
माय बॅक किचन, सविता आणि Saru are thousand time better than any channel's back kitchen. म्हणून आम्ही एका दिवसामध्ये चार रेसिपीज करू शकतो. आता परवा आपण पाच केल्या ना, म्हणजे मंजू आली होती माझ्या चॅनलवरती, एका दिवसात आम्ही पाच रेसिपी करू शकलो.
हो, पाच केल्या.
कारण जे असं मी लिहून ठेवतो ना, इन्ग्रेडियंट्स काढणं किंवा काय, असं सट्टा सट त्या दोघींचे हात एवढा फास्ट आहे ना की विचारू नकोस तू, फटाफट काढलेलं असतं.
म्हणजे मी तर हे ऐकलंय की ज्या सरिताताई आहे ना, त्यांनीच निवेदिता मॅम यांचं युट्यूब चॅनल सुरू केलंय.
अगं तुला सांगते, तेव्हा पॅन्डेमिकमध्ये माझी मैत्रिणी उमा अय्यर आणि माझी नेबर पण आहे, very close friend of mine, ती म्हणाली सारखे मला सगळे फोन करायचे ना, अगं काय निवेदिता तू रेसिपी टाक, काय हे कसं करायचं, ते कसं करायचं. तर तेव्हा ती आधी दुसरीकडे काम करत होती आणि ती अडकली होती पॅन्डेमिकमध्ये आमच्याकडे. तिनी ते सुरू केलं फोटो घे म्हणजे शूट करणं. आणि सुपर्णा श्याम जी माझी को ऍक्ट्रेस होती दुहेरी मधली, आता संकेत पाठक जण तिचं लग्न झालं, तर सुपर्णानी ती she was very computer savvy and she is, and तिने ते एडिट करायची ती फोनवरती, कम्प्युटरवरती, आणि तिनेच निवेदिता सराफ रेसिपी नाव पण त्यांनीच दिलं आणि चॅनल पण सुरू सुपर्णाने केलं.
हो.
तर सरू आमची कॅमेरामॅन आणि सुपर्णा आमची एडिटर, आणखीन अं, बाकी सगळं पोस्ट प्रोडक्शन, म्युझिक म्युझिक सगळं ती बघायची. असं ते चॅनल सुरू झालं.
वा, म्हणजे समजलं हे कुटुंबातलंच सगळं आहे, म्हणजे बाहेरच्यांची मदतच लागली नाही, नंतर लागली असेल पण आधी कुटुंबापासूनच सुरुवात झाली.
अ, हो. हो, हो. हो, हो.
सविताताई, या घरातला पहिला दिवस कसा होता तुमचा?
पहिला दिवस माझा बरोबर, कारण ह्यांचा स्वभाव कसा आहे, किरकिर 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 काय नाही, समंजस आपला, क- कधीच नाही त्या पाठी किरकिर, ते खावा ठेवा काय काय- काही पण करा, त्या कधी त्यांची रोखठोक नसते.
<chuckles>
ताई, असं असतं ना की आपल्या आयुष्यात खूप चढ उतार येतात आणि हे घर
हो हो, खूप येतात,
आणि तिने खूप दुःख बघितलंय.
खूप दुःख बघितलंय, दुनियेत बघितलं नाही.
म्हणजे तिचं मी तुला सांगते, ती गेली होती, गावाला गेली होती तेव्हा तिचं when her husband died, he literally died त्याच्या बरोबर, he died in her arms. आणि कसं त्याला घेऊन ती बसली असेल आणि कसं तिने केलं असेल, म्हणजे मी कल्पनाच करू शकत नाही.
दोन तास काळोखात एकटी प्रेत घेऊन बसली.
हो.
म्हणजे कारण गावात ते तिकडे आजूबाजूला दिवे नाही, कसं तिने केलं.
मग लाईटी पण नव्हत्या.
म्हणजे ती खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे.
तेव्हा तुम्ही इथे काम करत होता.
हा हा बघायला गेली मी त्यांना, म्हटले जाऊया रविवार शनिवार आहे, बघेन मी येईन.
हो, तेव्हा ती गावाला गेली होती गणपतीला.
रविवारी गेली, सोमवारी येणार होती, ते सोमवारीच रात्री असं झालं.
मला सांगा, या सगळ्या प्रसंगात ताईंचा तुम्हाला किती सपोर्ट होता? आणि एक असतं ना की तेव्हा आपल्याला कितीही काही झालं तरी मेंटली म्हणजे जे असतं त्यात जास्त आधार लागतो, तो कशा पद्धतीने होता?
हो. ताई मला प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात. आता एकच गोष्ट नाही ती मी सांगू शकत नाही, सगळ्या गोष्टीला, सगळ्या बाजूने.
आणि सरूच्या नावावर घर असावं असं
पण ताई
घर
आमची फार इच्छा होती, कारण तिने काय सरूबाईंनी आमचं लग्न बिग्न केलेलं नाहीये <laughs> आणि करणार पण नाहीये, त्यामुळे तिच्या नावाने काहीतरी असावं असं आम्हाला दोघींनाही वाटत होतं.
<laughs> आणि करणार पण नाहीये. <laughs> घेऊन दे
त्यामुळे आता गावाला पण तिचं घर बांधायचंय आम्हाला.
वाटत. हो हो, अजून एक घर बांधायचं आहे मला, माझं एक घर मोठं आहे.
नक्कीच लवकरच पूर्ण होईल हे पण स्वप्न.
होय, हो हो, असं.
ह्यासोबत ना ह्या घरात एवढे पुरस्कार आहेत, या घरात जितकं दुःख गेलं असेल, सावरलं असेल, तितकं जास्त आनंद या घरात आम्हाला बघायला मिळतो. मला सांगा, जेव्हा मामांना पद्मश्री मिळाला होता तेव्हा मला खरं तर सविताताईंना, कारण आम्ही निवेदिता मॅमना खूपदा विचारलंय हे, पण सविताताई तेव्हा
आम्हाला बाई खूप आनंद झाला.
तुम्ही ताई होते ना इथे, तुम्ही बघत होतात ना?
हो हो हो,
माझी नणंद होती मोठी इकडे अमेरिकेहून आलेली.
आम्ही कॅम्प्युटरवर बघत होतो.
<laughs>
पण मग तेव्हा जेव्हा मामा घरी आले तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काय काय बनवलं होतं किंवा काय काय स्वागत?
ते जेवण त्यांचं असतच असं.
पण आम्हाला सांगा की निवेदिता मॅम आणि अशोक सराफ सर यांच्या आवडत्या गोष्टी कोणत्या आहेत?
हा, भाऊ ना आमच्या काय नाही, चहा नाश्ता द्यायचा मस्तपैकी, असं काय नाही त्यांचं, ते कधीच नाही.
पण निवेदिता मॅम यांची आवडती आवडता पदार्थ असा कोणता आहे?
काय आपलं हेच रोजचं आहे तेच, पण कधीतरी त्यांना मुळ्याची भाजी जास्त आवडते. ती मी आणते कुठे मला दिसून दिसली की मी घेऊन येते.
नाही, ती छान करते ती. ती छान करते मुळ्याची भाजी, तिच्या हातची आवडते मला.
या घरात आल्यावर आता जेव्हा रेसिपी चॅनल सुरू केलं तेव्हा असं असतं ना की तुमची एक वेगळी पद्धत, त्यांची एक वेगळी पद्धत, पण मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी एक मिळून एक वेगळी पद्धत सुरू केली.
नाही, तिचे पण तिने दाखवले ना काळ्या वाटाण्याची आमटी.
हो.
ती मालवणी आहे ना नार्वेकर, म्हणजे काळ्या वाटाण्याची आमटी आणि काय दाखवलं का आंबोळी ना, आणि तुझे ते पोळे काय घावणे, घावणे अप्रतिम असतं तिचे.
अं, आंबोळ्या, अं, घावणे.
अनिकेत आला की त्याचं एक पहिलं असतं नेहमी, पहिले घावणे कर.
हो, तो सांगतो आल्यावर सांगा काकी घावणे बनव.
<laughs> सो ते तिने तिने दाखवलं. तसं तर मला एकदा सविता तू ना तुझे काप दाखवूया आपण सगळ्यांना. ती इतके सुंदर काप करते ना ते सुरणाचं, आणि मला तिची ती भाषा आवडते ऐकायला.
हम्म.
तिला म्हणलं आधीपासून का ते त्याच्या अंगाक लागायला पाहिजे असं, म्हणजे सुरणा बिरणाच्या अंगाक मसाला लागायला पाहिजे, त्या अंगाक लागायला पाहिजे. मला हा शब्दच खूप आवडलाय तिचा.
नाही, पण मालवणी भाषा ही खरंच खूप श-
अरे मस्त. आमचं म्हणजे सनी सगळं मालवणीत उत्तर देतो.
हो, त्याला समजत.
त्याला त्याला मालवणीत समजतं.
तुम्ही मगाशी म्हणालात की मी आजारी पडली तर कोण आहे, पण मला असं वाटतं की आपण कधी ना कधी थोडेफार आजारी पडत असतो.
हं.
मला सांगा, जेव्हा आजारी पडलात आणि तेव्हा सविताताईंनी घेतलेली काळजी ती कशा पद्धतीची होती?
नाही नाही सगळं झालं. म्हणजे हॉस्पिटलमध्ये मी होते, मला जेव्हा कोरोना झाला होता तेव्हा सुद्धा मी I have two bedrooms आणि मला तर पहिल्या वेळेला जेव्हा खूप भीती होती तेव्हा कोरोना झाला होता.
हो.
नंतर काय झालं, कोरोना होता पण कोरोनाची भीती गेली होती लोकांच्या मनातनं.
भीती गेली.
तर तेव्हा अं, आणि आमच्या या दोन बेडरूममध्ये असं अंतर आहे बऱ्यापैकी, त्यामुळे अं, मी राहिले होते आणि माझ्या कुत्र्याला त्यांनी अलाव केलं घरात ठेवायला, कारण मी आज सगळ्यांचे रिपोर्ट्स केले, सरू, सविता, अशोक ते सगळे निगेटिव्ह आले.
हो.
जर त्यांनी सनीला सांगितलं असतं तुम्ही कुठेतरी शेल्टरमध्ये ठेवा तर मी हॉस्पिटलमध्ये गेले असते, पण मी त्याला नसतं पाठवलं, कारण he I have never kept him anywhere else पण हाऊस.
आम्हाला
तर मग तिथे त्या मला सगळं ती जेवण करून द्यायची आणि मी हिला म्हणायचे तू जा, काही होत नाही, तुम्ही घ्या ते असं.
आम्ही जायचो बिंदास आतमध्ये, त्या म्हणायच्या येऊ नको, नाही काय नाही.
<laughs> रूम मध्ये नाही, रूम मध्ये नाही यायच्या, पण ते जेवण ठेवायचे ना समोर, तर तसं जेवण व्यवस्थित ठेवायची.
हां.
मला प्रत्येक गोष्ट खाण्यापिण्याचं सगळं ती तिने ती तेव्हा काळजी घेतली माझी.
त्या बोलायच्या येऊ नका आतमध्ये, मग आम्ही जायचो.
आणि
या ना, काय होत नाही, जे आलं तर होईल काय ते.
<laughs>
म्हणजे त्या खूप निडर आहेत.
हो, अरे ती ती स्ट्रॉंग आहे एकदम.
म्हणजे त्यांची क्वालिटी मी मगासपासून बघते.
ती तू विचार कर, तिने पंधराव्या वर्षापासून आपल्या नणंदांना वाढवलं, चार मुलं वाढवली, सासूचं केलं, सगळ्यांचं केलं, भावंडांचं केलं, भावंडांचं केलं, लग्न करून दिली.
खूप जणांचं, भावंडांचं केलं खूप सगळं.
ती किती स्ट्रॉंग असेल. ती अशी खूप स्ट्रॉंग आहे एकदम सविता आमची. <laughs>
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.